नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जे काय आज सकाळी थंडी पाहायला मिळाली त्यात नागपूर, गोंदिया, अहिल्यानगर, सोलापूरचं जेऊर, नाशिक, जळगाव या भागांमध्ये बऱ्यापैकी कडाक्याची थंडी होती. त्यासोबत पुणे, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातही आणि उत्तर महाराष्ट्रातही बऱ्यापैकी थंडी वाढलेली पाहायला मिळाली. कोकणातही उत्तरेकडील जो किनाऱ्यापासून दूरचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा थोडीफार थंडी होती. मुंबईच्या आसपासही काहीसं थंड वातावरण आहे, पण अजूनही कडाक्याची थंडी किंवा चांगली थंडी मुंबईच्या आसपास पाहायला मिळत नाही आहे. सरासरीच्या तुलनेत जर नकाशा पाहिला तर तुम्ही पाहू शकता की थोडासा अपवाद वगळता राज्यातील जवळपास सर्वच ठिकाणचं तापमान सरासरीच्या हून कमी पाहायला मिळतं, म्हणजे थंडी ही वाढलेली आहे. आणि या वाढलेल्या थंडीमागचं कारण म्हणजे उत्तरेकडून येणारे थंड वारे, त्यांच्या प्रभावाने राज्यात थंडी वाढली. लवकरच बंगालच्या उपसागरात एक कमदाबाचं क्षेत्र चक्राकार वारे, त्यानंतर कमदाबाद क्षेत्र, त्याच्या पुढे त्याचं डिप्रेशन बनण्याची सुद्धा शक्यता आहे. या सिस्टमच्याच प्रभावामुळे थोडेसे जर का वाऱ्यांचे प्रवाह डिस्टर्ब झाले, थोडेसे बदलले तर राज्यातील खास करून दक्षिण भागातील थंडी दोन चार दिवसानंतर कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्याचे अपडेट्स आपण तुम्हाला नक्कीच देऊ. तुर्तास राज्यात पूर्णतः हवामान कोरडे आहे, कसल्याही प्रकारचं पावसाचं वातावरण नाही आणि उद्यासुद्धा राज्यात कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता नाही. उद्या मतदान आहे आणि मतदानाच्या दिवशी सकाळ सकाळी गोंदिया, नागपूर, अहिल्यानगर, त्यानंतर नाशिक, जळगाव, बारामती, पुण्याच्या आसपास बऱ्यापैकी चांगली थंडी राहील सकाळच्या काही वेळासाठी. त्यानंतर मराठवाड्यातही म्हणजे जे आत्ता जे काही भाग सांगितले त्या ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर राहिलेला बराचसा भाग आहे उत्तर महाराष्ट्र, पुणे, सातारा, सोलापूर, संपूर्ण जवळपास मराठवाडा आणि राहिलेला संपूर्ण विदर्भ तापमान चौदा ते पंधरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईच्या आसपासही थोडीशी थंड वातावरण राहील, साधारणतः एकोणीस वीस अंश सेल्सिअसच्या आसपास थंडी राहील. मुंबईपासून थोडंसं दूर जाईल, म्हणजे किनाऱ्यापासून थोडंसं दूर गेला तर उत्तरेकडील कोकणाच्या भागांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा किंवा काही ठिकाणी सोळा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता राहील. कोल्हापूरसारख्या ठिकाणी हेच तापमान आठ सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.